Good morning everyone. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही छान असाल. मी पण खूप छान आहे. तर पहा, व्हाईट जास्वंदाला मस्त अशी फुलं आले दोन. पहा, कळ्या पण आल्यात भरपूर. आणि या साईडला पण एक आले. मस्त वाटतंय ना, फुलं आले जास्वंदाला. रेड कलरच्या जास्वंदाला पण आलेत पहा कळ्या खूप आल्यात कळ्या. पण ना याचे ठेवतच नाहीत बायका. सकाळी बाहेर फिरायला येतात ना, त्या टायमाला तोडून टाकतात, पूजेसाठी घेतात. आणि हे गुलाबाला पण आलेत. आणि हे किती छान कलर आहे बघा, व्हाईट पिंक मिक्स आहे मस्त.
तर आज ऋषभच्या शाळेमध्ये आषाढी एकादशीनिमित्त कार्यक्रम होता. तर त्याची शाळेमध्ये आज स्पीच होती आणि त्याला लुक पण करायचा होता वारकऱ्याचा. त्याच्यामुळं माझ्याकडनं जेवढं अवेलेबल होतं तेवढ्यावर मी ते ते टिकला जो असतो गंध ते लावायचा होता. तर माझ्याकडं फक्त लिपस्टिक होत्या, त्या लिपस्टिकवर मी लावला बघा. तर त्याला ते आवडत नव्हतं, मग मी काय लहान लेकरासारखं दिसायला म्हणत होता, लावू देत नव्हता ते. आणि माझी ती रेड कलरची लिपस्टिक जी आहे ती थोडीशी कोरडी झाली होती, तर ते पटकन लागत पण नव्हती. आणि जे ते गंध असतो पहा, आणि जे व्हाईट कलरचा असतो ते चंदनाचा, ते पण आमच्याकडे नव्हता. त्याच्यामुळं मी पावडरचंच करून ते लावला कसा तरी, पण झाला होता, व्यवस्थित दिसत होता. आणि त्याच्या गळ्यामधला जे रुमाल असतो तो रुमाल, टोपी आणि टाळ हे यांच्या मित्राकडं होतं. तर ते जाते वेळेस ॲटोमध्ये त्याला देणार होते, कारण हे सगळे ॲटोमध्ये जाताना त्यांचं घर येतं त्यावेळेस ते घेऊन जाणार होता. माझ्याकडे जेवढं होतं तेवढं मी त्याला करून दिलं. तर ऋषभचं बघा कसं होतं, मम्मी बघ ते कसं दिसतंय. त्याला आवडतच नव्हतं ते बिलकुल, कधी लावला नाही. आणि हो, तुमच्याशी एक गोष्ट शेअर करायची राहिली होती. तर माझे याच्या अगोदर जर मी ब्लॉग बघितले असतील तर त्या ब्लॉगमध्ये एक पहिले जे किरायदार होते त्यांचा सोफा होता, ते आम्ही आता घेतला आणि त्याचं मेकओव्हर केलं समजा, किंवा त्याला दुरुस्त करून आम्ही थोडंसं नवीन टाईपमध्ये केला. तर तेच सोफा आहे आम्ही जे बसलेले आहे ते. बघा कसा वाटते. नंतर मी तुम्हाला ते कसं आहे पूर्ण फोटो टाकेल मी त्याचासुद्धा. तर चला, फायनली आता ऋषभचं झालं आहे टिक्का वगैरे लावणं. कसा झाला आहे ते नक्की सांगा मला, आला का ते लावता व्यवस्थित, कारण तेवढं मला काही माहिती नाही. मी यूट्यूबवर बघून केलं कसं तरी, पण त्या गंध वगैरे नव्हते, अष्टगंध पण नव्हता माझ्याकडे, त्याच्यामुळं असं लावलं आहे मी. तर फायनल पहा ऋषभ कसा दिसत होता ते नक्की सांगा मला. आणि दिंडी काढली होती त्यांच्या शाळेमध्ये.
तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच, भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.